धुळे तालुका पोलिसांनी अवैध दारू विक्री आणि निर्मिती करणाऱ्यांवर मोठी कारवाई केली आहे. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वाखालील पथकाने कुथळे आणि हरणमाळ परिसरात धाड टाकून तीन अवैध दारू भट्ट्या उद्ध्वस्त केल्या. या कारवाईत पोलिसांनी जवळपास एक लाख रुपये किमतीची दारू, रसायन आणि साहित्य जप्त करून नष्ट केले. धुळे तालुका पोलीस ठाण्यात नुकतेच रुजू झालेले परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांना वरिष्ठांनी अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार त्यांनी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उप विभागीय पोलीस अधिकारी संजय बंबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार केले. या पथकाने कुथळे शिवारातील धनगरे डाब परिसरात वाल्मिक भावराव सोनवणे आणि देवसिंग सुरमल मोरे यांनी लावलेल्या दोन दारू भट्ट्या उद्ध्वस्त केल्या. तसेच हरणमाळ गावाच्या शिवारात विजयानंद देवानंद उफाडे यांनी लावलेली दारू भट्टी उद्ध्वस्त करण्यात आली. या कारवाईत पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर दारू, रसायन आणि साहित्य नष्ट केले. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात वाल्मिक सोनवणे, देवसिंग मोरे आणि विजयानंद उफाडे यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आले आहेत. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक दीपक धनवटे, पोलीस उपनिरीक्षक खालेदा सय्यद, पोलीस हवालदार मनोज बाविस्कर, कुणाल पान पाटील, उमेश पवार, चेतन कंखरे, सुमित ठाकूर, पोलीस कॉन्स्टेबल राकेश मोरे, धीरज सांगळे, मंगलसिंग कोकणी, समाधान पाटील, महेंद्रसिंग गिरासे, विशाल पाटील आणि प्रतीक देसले यांचा समावेश होता. mdtv news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.